आपण जालन्यातले आहोत तरी पण मुंबईच्या ह्या भागामध्ये बघा, अ, गाडीची पासिंग आहे एम एच तीनची पासिंग आहे गाडीची, म्हणजे गाडी मुंबई किंवा ठाणे नवी मुंबईपैकी असेल तरी पण इथं मनोज जरांगे पाटील यांची फॅन फॉलोईंग बघा. त्यांनी संपूर्णपणे मनोज जरांगे पाटील यांचा अ, समोर एक फ्रेम लावलेली आहे. ह्या गाडीला सुद्धा त्याच पद्धतीने त्यांनी फ्रेम केलेलं आहे. किती छान पद्धतीनं त्यांनी अशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांच्या प्रती निष्ठा दाखवलेली आहे, आपण बघू शकतो.
मग तीन गाडीचा
म्हणजे कशा कशा पद्धतीनं योगदान अ, आरक्षणाच्या लढाईसाठी देता येईल हे इथलच्या रिक्षावाल्या लोकांनी दाखवून दिलेलं आहे की मराठा समाज कशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांना सपोर्ट करतोय हे, हे आपण या पद्धतीनं बघू शकतो. वाटेल त्या पद्धतीनं, जसं जमल त्या पद्धतीनं या इथलच्या रिक्षावाल्या लोकांनी मनोज जरांगे पाटील यांना सपोर्ट दाखवलेला आहे.
पुढे या, पुढे या.
बस बस
उभं राहू काय, उभं राहू काय आम्ही गाडीला?
रा रा रा
उभं राहा की तुम्ही उभं राहा की फोटो काढतो मी नुसतं.
जा जा जा. रात्रीचे जवळपास अकरा वाजलेत आणि तुम्ही उत्साह बघू शकता लोकांचा. ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांनी सगळ्यांना आदेश दिलेत की पुढची सूचना येईपर्यंत कोणीही वाशी सोडायचं नाही, त्यामुळे सर्वांनी नवी मुंबईच्या ए पी एम सी मार्केटमध्ये, अ, कशा पद्धतीनं ठाण मांडून बसलेले आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांच्या सूचनेला दाद देण्यासाठी, अ, लोक रिक्षा घेऊन इथं आलेले आहेत, आपण बघू शकतो. दादा मला सांगा की तुम्ही, अ, मनोज जरांगे पाटील यांचे स्टिकर तुमच्या गाडीच्या आरशावर लावलेले आहेत, तर नेमकं याचं कारण काय, म्हणजे तुमच्या मनामध्ये नेमकी काय भावना आली की तुम्ही हे स्टिकर टाकावे?
आम्ही अ, रिक्षा ज- मालक चालक संचालक हे जरांगे दादा पाटलांच्या आम्ही पूर्ण पाठीशी उभा आहे आणि ह्या लढ्यासाठी मराठा सकल अ, मराठा आरक्षण सकल म- समाजासाठी आम्ही दादांच्या पाठी सदैव पा पहिल्यापासून आम्ही जे जिथपासून लढा चालू आहे तिथपासून आम्ही म- रिक्षा चालक मालक संघ आम्ही सदैव पाठीशी आहे त्यांच्या.
अच्छा, बरं, हे सदावर्ते म्हणतोय की मुंबईमध्ये मराठ्यांनी यायचं नाही, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
तो कोण सांगणार आम्हाला? आम्ही दादांच्या पाठीमागे, आम्हाला जे आमचा हक्क आहे तो आम्हाला मिळावा. जे आम्ही आमच्या लढ्यासाठी आम्ही लढलोय, आम्हाला आम्हाला कुणाची भीक नको आहे. आमचं आमचं जे आहे ते आम्हाला मिळून द्या.
मग आता तुम्हाला गॅरंटी आहे का की आरक्षण भेटेल आपल्याला म्हणून?
आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आणि आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही.
एक मिनिट,
एक मराठा जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवाजी महाराज की जय, जय जय शिवराय.
एक नंबर.